पुन्हा एकदा गझलकार आयुष्यमान भागवतजी घेवारे सर यांची सुंदर अशी एक गझल. गेलो भिजून मी स्वप्नात पावसाने गेलो भिजून मी, स्वप्नात पावसाने गेलो भिजून मी, आगीत वास्तवाच्या गेलो शिजून मी. सामील गारद्याला माझीच माणसे, सामील गारद्याला माझीच माणसे, बर्फात काळजाच्या गेलो थिजून मी, बर्फात काळजाच्या गेलो थिजून मी, स्वप्नात पावसाने गेलो भिजून मी. मार्गात दांभिकांनी काटेच पेरले, मार्गात दांभिकांनी काटेच पेरले, रक्ताळ पावलांनी गेलो सजून मी, रक्ताळ पावलांनी गेलो सजून मी, स्वप्नात पावसाने गेलो भिजून मी. नाही मला कळाला व्यवहार या जगी, नाही मला कळाला व्यवहार या जगी, त्यांनी लुटून नेता गेलो पुजून मी, स्वप्नात पावसाने गेलो भिजून मी. सामान्य जीव आहे अभिमान वाटतो, सामान्य जीव आहे अभिमान वाटतो, हृदयात या कळ्यांच्या गेलो रुजून मी, हृदयात या कळ्यांच्या गेलो रुजून मी, स्वप्नात पावसाने गेलो भिजून मी, स्वप्नात पावसाने गेलो भिजून मी.